पंढरपूर तालुक्यातील चळे येथील तीनशे वर्ष पूर्वीची नावाची एक ऐतिहासिक वास्तू असून त्या वास्तूबाहेर लिहिलेला शिलालेख आढळून आलेला आहे लातूर येथील शिलालेख अभ्यासक कृष्णा गुडदे यांनी या शिलालेखाचा अर्थ सांगण्याचा प्रयत्न केला असून हा शिलालेख शक्य सोळाशे चौतीस म्हणजेच इसवी सन सतराशे बारा सालचा असल्याचेही गुडदे यांनी हा शिलालेख शोधून तो समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे तसेच गुड्डे यांनी या ऐतिहासिक व पुरातन वस्तू जतन करण्याची आवश्यकता असल्याचे सांगत प्रकल्प विभागाने या झालेल्या ऐतिहासिक वस्तूच्या दुरावस्थेबद्दल नाराजी व्यक्त केली आहे यावेळी बोलताना शिलालेख अभ्यासक गुडदे म्हणाले मी कृष्णा गुडदे शिलालेख अभ्यासक संशोधक आहे आज सर या ठिकाणी आलेलं आहे आणि या ठिकाणी एक घुमटावर घुमट आहे शिलालेख आहे त्याविषयी तुम्हाला थोडी माहिती सांगतो या शिलालेखामध्ये पाचोळी आहेत पाचोळीमध्ये पहिल्यांदा गणेशाला नमन केलेलं आहे त्यानंतर शक्के सोळाशे चौतीस संवत्सरामध्ये हे घुमटाचं कार्य सुरू झालेलं आहे आणि ह्या घुमटावर बैरजी शराब म्हणजे खराब मोगदम म्हणजे पाटील आणि मोजे चळे या ठिकाणी यांचा घुमट बांधलेला आहे है है सा है। इस या शिलालेखातून माहिती मिळते ते ती आलेली आहे तिथे हा सतराशे बारा सालचा शिलालेख आहे इसवी सन सतराशे बारा यावरून या गुंठाचा कार्यकाळ करतो की हा कधी बांधलेला आहे कुणाचा आहे काय साधारण किती महिन्यापूर्वी किती वर्षापूर्वीचा हा शिलालेख असावा सतरा इसवी सन सतराशे बारा म्हणजे बघा नक्की जरा तीनशे वर्ष होऊन गेलेला तर याकडे पुरातन खातं थोडं दुर्लक्षित होत आहे लक्ष द्यायला पाहिजे की त्या संशोधक म्हणून थोडी खंत तुम्हाला वाटते या ठिकाणी काही जसं ह्याच्यामध्ये पुरातन खातं सर बारीक बारीक गोष्टीवर लक्ष देत बसत नाही आपण जर असेला लेखात आणला त्यांना जर सांगितलं की बाबा हा ह्याचा संग्रह करा किंवा ह्याचं दुरुस्ती संवर्धन करा त्यांशी पत्रव्यवहार केला त्यांच्याशी बोलणं केलं ते पण मदत करू शकतील आपण गावकरी म्हणून पण ह्याच्यासाठी पुढाकार घेऊन काम चालू केलं तर ह्याच्यावर पण ह्याच्यावर पण संवर्धन होईल कारण हा खूप दुरावस्थेत आहे माहिती संवर्धन करणं गरजेचं आहे सध्या तरी साधारण सोलापूर जिल्ह्यामध्ये अशा पद्धती किती शिलालेख तुमच्या माहितीने आढळले आणि नेमका त्याचा इतिहास काय थोडक्यात माहिती आहे की अशा प्रकारचे घुमटांवर शिलालेख बऱ्यापैकी आढळतात जवळपास निजामशाही शिवशाही आदिलशाही या काळामध्ये बऱ्यापैकी सरदार लोकांचे घुमट तयार झालेले आहेत काही घुमटांवर शिलालेख नसतात काही घुमटांवर शिलालेखा असतात त्यावरून जर शिलालेख असला तर शिलालेख कळतंय की हा घुमट कुणाचा आहे कधी बांधला कोण काम केलं हा कुणी बांधला असं अंदाज काय सगळं त्याच्यावर बांधणाऱ्याचं नाव नाही फक्त ज्याचा घुमट आहे त्याचं नाव आहे बहिरजी शरात म्हणजेच खरात मोगदा म्हणजे पाटील पाटील त्या काल त्या काळातले जे पाटील होते त्यांचा हा घुमट आहे हा घुमट बांध्यम